कवडसी येथे तान्हा पोळ्याचा कार्यक्रम जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे, उपसभापती नागेश भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. भंडारा तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कवडसी येथे दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान शालेय विद्यार्थ्यांकरिता तान्हा पोळ्याचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सभापती प्रेमभाऊ वनवे, प्रमुख अतिथी पंचायत समिती भंडाराचे उपसभापती नागेश भगत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश मेश्राम, उपसरपंच विष्णू इंगोले, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर बाभरे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य भारत जाम जाखमाते, विशाल जाखमाते, स्वाती बाभरे, मतेताई खांडेकरताई, पालकवर्ग आणि ग्रामवासी कवडसी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयंत ढोले शिक्षक यांनी केले, तर आभार प्रदर्शन गुलाब आंबोने मुख्याध्यापक यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कविता राखडे, काजल बाभरे, मनेताई यांचे सहकार्य लाभले.